नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. संपुर्णता अभियानाचे 4 जुलै रोजी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्या हस्ते शुभारंभ. पुसद तालुक्यातील सर्व नागरिकांना संपूर्णता अभियानामध्ये सहभागी होण्याचे आवाहन यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर पंकज आशिया तसेच यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मंदार पत्की यांनी केले आहे. भारत सरकारच्या नीती आयोग आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत शिक्षण, आरोग्य, कृषी, पोषण आदी विकास क्षेत्रातील 40 निर्देशांक उंचवण्यावर भर देण्यात आला आहे. त्यापैकी मृदा आरोग्य पत्रिका, महिला सबलीकरण, आरोग्य, पूरक पोषण आहार, शिक्षण इत्यादी महत्त्वाच्या 6 निर्देशकांचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्राधान्याने कार्यक्रमांची अंमलबजावणी 4 जुलै ते 30 सप्टेंबर या कालावधीत करायची आहे. त्या अनुषंगाने नीती आयोग, जिल्हा परिषद यवतमाळ अंतर्गत पंचायत समिती पुसद येथे संपुर्णता अभियान उपक्रम शुभारंभ दिनांक 4 जुलै रोजी पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या शुभ हस्ते झाले. या कार्यक्रमास माननीय गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, माननीय सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड साहेब उपस्थित होते. तसेच नीती आयोग समन्वयक पायल पारधी, तालुका आरोग्य अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, बालविकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, कृषी अधिकारी यांच्या सहभागाने या उपक्रमांची इंडिकेटर्सबद्दल देखील माहिती देण्यात आली. संपुर्णता अभियान कार्यक्रम यवतमाळ जिल्ह्याचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली शुभारंभ झाले. अभियानाचा शुभारंभ रिबन कापून व संकल्प प्रतिज्ञा घेऊन करण्यात आला. संपुर्णता अभियान कार्यक्रमाचे उद्घाटनाच्या वेळी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा परिषद यवतमाळ यांनी उपस्थित कर्मचारी, अधिकारी यांना संपुर्णता अभियान याबद्दल मार्गदर्शन केले आणि येत्या सप्टेंबरपर्यंत आपल्याला कसे इंडिकेटर साध्य करता येतील याबद्दल सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित बोजेवार, केंद्र प्रमुख यांनी पार पाडले.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.